नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. सकाळच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत आणि सुरुवातीला बातमी आहे दहीहंडीची. कोरोनामुळे यंदा दहीहंडी साजरी करता येणार नाही यावरून सरकार आणि मनसेमध्ये चांगलीच जुंपली. ठाण्यामध्ये याचे चांगलेच पडसाद उमटले. ठाण्यामध्ये janmashtami चं औचित्य साधून मनसैनिकांनी अनेक ठिकाणी दहीहंडी फोडली. कुठे तीन थरांची तर कुठे चार तर कुठे पाच थर लावून मनसैनिकांनीच दहीहंडी फोडत सरकार विरोधात घोषणाबाजी केली. ठाण्यातल्या वर्तकनगर इथल्या लक्ष्मी पार्क चौकात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख संदीप पाचंगे आणि मनसैनिकांनी दहीहंडी लावून मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडून मनसेचा झेंडा हातात घेऊन सरकार विरोधात घोषणा दिल्या. तर ठाण्यातल्या नौपाडा इथल्या मनसेचे मुख्य कार्यालय इथे देखील मनसैनिकांनी दहीहंडी फोडली. अशा प्रकारे अनेक ठिकाणी दहीहंडी फोडून मनसेनं आपला सरकार विरोधातला निषेध व्यक्त केलाय. तर पोलिसांनी रात्रीच अनेक मनसैनिकांची धरपकड सुरू केल्यानं कार्यकर्त्यांची रात्रभर पळापळ सुरू होती. याचाच आढावा घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. अजित, सरकारचे नियम झुगारून मनसेकडून ज्या दहीहंड्या फोडण्यात आल्या, कुठे कुठे काय स्वरूप होतं?
श्वेता, मनसेनं रात्रभर जवळपास पाच ते सहा ठिकाणी दहीहंड्यांचं प्रतिकात्मक आयोजन केलं होतं आणि या पार्श्वभूमीवरती ठाण्यातलं जे नौपाडा येथे मनसेचं मुख्य कार्यालय जे आहे त्या ठिकाणी एक दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर लक्ष्मी पार्क चौक जो आहे तिथं मनविसेतर्फे संदीप पाचंगे यांनी दहीहंडी फोडली. अशा विविध पद्धतीने तीन ते चार हंड्या ज्या आहेत त्या मनसेकडून फोडण्यात आल्या. म्हणजे कुठेतरी आपल्याला दहीहंडी आयोजन करू दिलं जात नाहीये आणि या सर्वचा प्रखर विरोध मनसेने करण्याकरता अशा पद्धतीनं दहीहंडी जे आहेत त्या प्रतिकात्मक बांधून त्या फोडलेल्या आहेत आणि सरकारचा निषेध केलेला आहे.
हम्म
आपण जर दृश्यामध्ये पाहिलं तर लक्ष्मी पार्क चौकामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख जे आहेत, ठाणे जिल्हा प्रमुख संदीप पाचंगे यांनी लक्ष्मी पार्क चौकात जी दहीहंडी त्यांनी उभारली होती ती दहीहंडी चार थर लावून फोडण्यात आली आणि दहीहंडी फोडल्यानंतर मनसेचा झेंडा हातामध्ये घेऊन तो झेंडा फडकवून सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. म्हणजे मनसेने ज्या पद्धतीनं सुरुवातीपासून दहीहंडी सण साजरा करण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली होती, काल त्यांच्या जे पदाधिकारी होते त्यांची धरपकड झाली होती, त्यांना अटक झाली होती. रात्री देखील ज्यावेळेस नौपाडाच्या मुख्य मनसे कार्यालयामध्ये पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दहीहंडी फोडली, त्यानंतर पोलिसांनी सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं होतं. अजूनही जवळपास पन्नास ते साठ कार्य साठ कार्यकर्ते जे आहेत मनसेचे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत अशी माहिती मिळते. तर बऱ्याच लोकांना प्रति प्रतिबंधात्मक नोटिसा पाठवल्या होत्या, त्या कार्यकर्त्यांची देखील धरपकड सुरू करायला पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. पण तरी देखील मनसेचं म्हणणं आहे की आजही आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सरकारचा निषेध करू.
हम्म.
प्रतिकात्मक दहीहंडी आम्ही रात्री फोडलेलीच आहे, याच बरोबरीनं वेगवेगळ्या मार्गातून आम्ही आजही निषेध करणार आहोत. इतर सणांना परवानगी दिली जाते, इतर राज्यामध्ये परवानगी दिली जाते, मग महाराष्ट्र राज्यात का दिली जात नाही असा प्रतिसवाल करत मनसे जो आहे तो सरकारचा निषेध आजही करणार आहे.
बरोबर. अजित, आणि दहीहंडी आयोजित करण्याला आणि फोडण्याला सरकारचा विरोध आहे, निर्बंध आहेत, मात्र हे निर्बंध जुगारून जर मनसेनं सरकारचा निषेध करण्यासाठी दहीहंडी फोडलीच, त्यामुळे जे मनसेचे कार्यकर्ते होते किंवा पदाधिकारी त्यांच्यावरती काही कारवाई होणार का?
त्यांच्यावर कारवाई झाली आहे. काल कलम एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणजेच कोविडचे नियम जे आहेत त्यांचं भंग करणे, त्याच पद्धतीनं कलम एकशे एकोणपन्नास प्रतिबंधात्मक नोटीस जी होती ती त्यांना त्या ठिकाणी बजावली होती. असं असताना देखील त्यांनी स्टेज उभारला आणि उपोषणाला बसले होते. तर कलम एकशे एकोणपन्नास प्रतिबंधात्मक या कलमाचं उल्लंघन केल्याप्रकरणी त्यांच्यावरती कारवाई झाली होती, गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल करून त्यांना समज देऊन सोडण्यात आलं होतं. पण रात्री पुन्हा त्या ठिकाणी मनसेच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दहीहंडीचं आयोजन केलं, दहीहंडी फोडली आणि या सगळ्यामुळे रात्रभर या सगळ्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी पोलीस पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेलं आहे अशी माहिती मिळते.
हम्म.
त्यामुळे आता असंही कळतंय की मुंबईवरून मनसेचे काही वरिष्ठ नेते जे आहेत त्या ठाण्याला येणार आहेत, त्यामुळे ठाण्यातलं आज वातावरण जे आहे ते तणावपूर्ण राहील, यात काही शंका नाही.
जी, अगदी बरोबर. आणि या, या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असेलच. धन्यवाद अजित दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.